हं.
तरी ही treatment घेतल्यापासून त्यांचं गुडघ्याचा त्रास पण कमी झाला आहे आणि कमरेचा जो मणक्याचा पण त्रास कमी झालेला आहे त्यांना.
हं. हं. बरं बरं
चांगल्या पद्धतीनं आता म्हणजे गोळ्या औषध वगैरे नाही.
चार वर्षापासून मानेमध्ये एक नस दबली होती आणि कमरेमध्ये नस दबली होती.
बरं बरं मग तुम्ही याच्या आधी पण treatment केली आहे?
नाही, चार ब बऱ्याच ठिकाणी केली, लातूर केली, अंबाजोगाई, कळंब केलं.
बरं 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 मग आता इथं सुरू केल्यापासून काय फरक वाटतोय का तुम्हाला?
नाही, पहिल्या दिवसापासून फरक वाटतो. कुठले औषध किंवा इंजेक्शन, गोळी काही नाही त्याच्यात.
बरं बरं बरं
फक्त या ठिकाणचं ते मशीन थेरपी आणि व्यायाम.
थेरपी मशीन. हां हां हां.
मी मागच्या तीन महिन्यातच इथे चार ते पाच listhesis, retrograde listhesis, anterograde listhesis fix करून ज्यांचे चालणं फिरणं खूप छान वाढवलेलं आहे. तसेच सायाटिकाचे जुने पेशंट, कारण का काय होतं, फिजिओथेरपीबद्दल लवकर माहिती मिळत नाही, पेशंट खूप ठिकाणी फिरतो आणि मग इकडे प्रॅक्टिकमध्ये काय करतो की आपल्या जसं ज दररोजच्या हालचालीमध्ये आता वर्षानुवर्ष आपलं शरीर वर्क करत असतं, त्याच्यामध्ये मणक्याची हालचाल होते, मणक्याची हालचाल होते, त्या मणक्यामध्ये थोडे मणके इकडे तिकडे सरकतात, तर ते सरकलेले मणके एका जागी बसून त्यांची कार्यक्षमता आधी वाढ, म्हणजे एक टाईप कसं आपण फोर व्हीलरची काळजी घेतो की आपली फोर व्हीलर जर दहा वीस दहा हजार किलोमीटर पळली तर व्हील अलाइनमेंट आपण रेग्युलरली जाऊन करतो किंवा टायर खराब होऊ नये किंवा इंजिन खराब, पण त्या दहा हजार किलोमीटरवर माणसाचे शरीर पण पळाले, त्याच्या शिरांवरती ताण येत नाही, मग हातात मुंग्या येणे, पायात मुंग्या येणे किंवा हातातली ताकद कमी होणे पायातली, किंवा डोक्याचं मायग्रेन, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस.
हम्म, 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 हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म. ओके. हम्म. करतो. हम्म. नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News चं हे विशेष अपडेट. विशेष या कारणाने, कारण आज आपण आरोग्याविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती इथं आपण डॉक्टर पाटील साहेब यांच्याकडून आपण समजून घेणार आहोत. अ, मी आज आलेलो आहे पाटील कायरोप्रॅक्टिक ऑस्टिओपॅथी ॲडव्हान्स Physiotherapy क्लिनिकमध्ये, जे आपल्या अ, लातूरच्या पाच नंबरच्या परिसरामध्ये आहे. डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर पण दे अ, देईल. तर या ठिकाणी मागच्या तीन चार महिन्यापासून हे क्लिनिक चालू झालेलं आहे आणि खूप कमी कालावधीमध्ये अनेक साऱ्या लोकांचा चांगला प्रतिसाद या क्लिनिकला भेटलेला आहे. अ, खरं म्हणजे हे अ, जे क्लिनिक आहे हे ऑलरेडीच एक ब्रँड आहे, कारण यांचे अ, बरेचसे अ, धाराशिवच्या परिसरामध्ये पण खूप अ, चांगला रिस्पॉन्स त्यांना तिथं भेटत असतो आणि अ, बऱ्याचशा पेशंटच्या डिमांडनुसार त्यांनी इथं लातूरमध्ये पण सुरुवात केलेली आहे. मागच्या काही दिवसापूर्वी आपण एक न्यूज या संदर्भात पण टाकली होती, अ, त्याच्यावर सुद्धा अनेक साऱ्या लोकांनी संपर्क केलेला आहे. आपण परत एकदा डॉक्टर साहेबांसोबत चर्चा करणार आहोत. अ, सर, आता तुम्ही मागच्या दोन तीन महिन्यापासून इथं प्रॅक्टिस करताय, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे अ, लोकांचा?
रिस्पॉन्स हा मा मी विचार केल्यापेक्षा छान आहे.
ओके.
तर मला तर लातूरपेक्षा मला तर लातूरच्या आजूबाजूच्या पेशंट खूप आहेत, बीडवरून पेशंट आहेत, हैदराबाद, उदगीर या जागातून पेशंट आहेत.
ओके.
तर पेशंट कॉल करून नेहमी माझ्या अपॉइंटमेंट फुल असतात.
हम्म.
तर आणि ह्या कायरोप्रॅक्टिक हे या क्षेत्रात नवीन आहे आणि ऑथेंटिक कायरोप्रॅक्टिक असल्यामुळे लोकांचा विश्वास जास्ती आहे.
ओके ओके. हम्म.
तसंच ॲडव्हान्स मशीन्स असल्यामुळे पेशंटचा रिझल्ट लवकर छान येत आहे.
हम्म.
जसे की मन बऱ्याच जणांचे लिस्थेसिस झालेल्यांना बऱ्याच जणांना इलाज इथे छान झालेला आहे.
हम्म.
एक मी मागच्या तीन महिन्यातच इथे चार ते पाच listhesis, retrograde listhesis, anterograde listhesis fix करून ज्यांचे चालणं फिरणं खूप छान वाढवलेलं आहे.
ओके.
तसेच सायाटिकाचे जुने पेशंट, कारण का काय होतं, फिजिओथेरपीबद्दल लवकर माहिती मिळत नाही, पेशंट खूप ठिकाणी फिरतो आणि मग इकडे येतो त्याच्या.
हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि अशा पेशंटमध्ये जर रिझल्ट आला ना तर तो लगेच त्याच्या चार पाच नातेवाईकाला घेऊन येतो.
हम्म, हम्म.
माझं म्हणजे प्रॅक्टिसचे खूबीच एक आहे किंवा देवाचा आशीर्वाद म्हणा की एक पेशंट गेला की तो चार पाच पेशंट नेऊन घेऊन येतो.
ओके, ओके.
त्याच्यामुळे ते नीट होण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आणि पेशंट खूप जुने पेशंट असल्यामुळे रिझल्ट चांगले येत असल्यामुळे पेशंट मनाने वाढत चाललेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म. ओके ओके म्हणजे चांगला एकंदरीत रिस्पॉन्स आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
आ हो, रिस्पॉन्स चांगला आहे.
सर, आता हे कायरोप्रॅक्टिक, ॲस्ट्रोपॅथी हे जे आहेत, हे कायरोप्रॅक्टिकमध्ये म्हणजे नेमकं काय असतं आणि ॲस्ट्रोपॅथी?
कायरोप्रॅक्टिकमध्ये काय करतो की आपल्या जसं ज दररोजच्या हालचालीमध्ये आता वर्षानुवर्ष आपलं शरीर वर्क करत असतं, त्याच्यामध्ये मणक्याची हालचाल होते.
हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मणक्याची हालचाल होते, त्या मणक्यामध्ये थोडे मणके इकडे तिकडे सरकतात, तर ते सरकलेले मणके एका जागी बसून त्यांची कार्यक्षमता आधी वाढ.
हम्म, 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 हम्म. ओके.
म्हणजे एक टाईप कसं आपण फोर व्हीलरची काळजी घेतो की आपली फोर व्हीलर जर दहा वीस दहा हजार किलोमीटर पडली तर व्हील अलाइनमेंट आपण रेग्युलरली जाऊन करतो किंवा टायर खराब होऊ नये किंवा इंजिन खराब, पण त्या दहा हजार किलोमीटरवर माणसाचं शरीर पण पळालेलं असतं, हे लोकांना आणखी नाही.
हम्म. करतो. हम्म,
तर ते शरीराचे मणके वगैरे व्यवस्थित बसवले तर ते अधिक कार्यक्षमतेने काम करतात, जेणेकरून मणक्याच्या खुर्च्यावरती किंवा डिस्कवरती किंवा मणक्याच्या आजूबाजूच्या स्नायूवरती ताण जास्त येत नाही आणि ते अजून एफिशियंटली काम करतात, जेणेकरून मणक्याच्या शिरांवरती ताण येत नाही.
हम्म, हम्म. ओके. बरोबर.
मग हातात मुंग्या येणे, पायात मुंग्या येणे किंवा हातातली ताकद कमी होणे पायातली, किंवा डोक्याचं मायग्रेन, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, बसण्याच्या पद्धती.
हम्म, हम्म.
आता लोकांना एक सांगायचं की सुट्ट्या सुट्ट्यांमध्ये दवाखान्याला पेशंट कमी असतात, पण माझी खासियत अशी आहे की दिवाळी असो, गणपती असो किंवा उन्हाळा असो, की इकडले पुण्या मुंबईचे वगैरे जे आय टीमधले क्राऊड वर्क काम करणारे आहेत ना, ते सुट्ट्या काढून खास माझ्याकडे क्रायरोप्रॅक्टिक, ऑस्टिओपॅथी, कारण त्यांना माहिती आहे त्या treatment ने काय फरक पडतो, तर खास करून येतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्या काळात माझं पेशंट म्हणजे पेशंट फ्लो एकदम चांगला असतो आणि रिझल्ट येतो, लोकांना आराम भेटतो की दररोजच्या कामाला परत ते फ्रेश होऊन आणखीनही पेशंटली काम करतात.
ओके. ओके. हम्म. Okay, okay.
त्याच्यामुळे कायरोप्रॅक्टिक आणि ऑस्टिओपॅथी, ऑस्टिओपॅथीमध्ये आता मी धाराशिवचे तर असे पेशंट आहेत की दोन दोन पाच पाच वर्ष असे फिरत होते ते आणि गोळ्या खाऊन त्रस्त झाले होते.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक डॉक्टरला भेटलं की दुसऱ्या गोळ्या दुसऱ्या गोळ्या काही त्यांना एक पोटात पारनं जा जळजळ असायची, पूर्ण ढेकर कायम असायची बसलं की, आणि कुठे दुखतं हे सांगता यायचं नाही पर्टिक्युलरली.
काय काय नेमका त्रास होत असतो त्याच्यामध्ये? ओके. हम्म, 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 हम्म.
तर असे दोन पेशंट आहेत, त्याचे छोटेसे व्हिडिओ आहेत, मी ते तुम्हाला पण शेअर करीन.
येस.
आणि त्यांचे पण रिव्ह्यू एवढे चांगले आहेत की ते आता स्वतःचं लाईफ म्हणजे एक ॲक्च्युली त्यांना सायकोलॉजिकल आजार सम समजून सायकोलॉजिकल गोळ्या चालू केल्या होत्या.
Okay, okay.
आपल्या इथलंच एक पेशंट आहे इथे लातूरचा, त्या पेशंटला झोपच येत नव्हती, काही केलं मायग्रेनमुळे झोपच येत नव्हती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म,
आपले तीनच सेशन झाले तर त्यांच्याच मिस्टरांचं म्हणजे बोलणं आहे की आता पेशंट पूर्ण रात्री उठतच नाही, म्हणजे एकदम व्यवस्थित झोप होते, झोप होते.
हम्म. Okay, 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 okay.
मेन म्हणजे झोप झाली नाही की पूर्ण दिवस डिस्टर्ब होतो, त्याचं कार्य डिस्टर्ब होतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर झोप फार महत्त्वाची. तर मायग्रेन होतं, सी वन सी टू वर्टिब्रामध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, तो आपण अलाइनमेंट केला, पूर्ण पेन रिलीफ झाला.
हम्म.
असे
ओके ओके म्हणजे अशा अ, वेगवेगळे जे आजार असतात कायरोप्रॅक्टिकमध्ये आणि ॲस्टिओपॅथीमध्ये, तर त्याचे सगळे अ, तिथं व्यवस्थित treatment होते.
ऑस्टिओपॅथी.
अ, तर सर, आता ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा पार्ट येतो मगाशी मी काही पेशंटसोबत असे सहज चर्चा करत होतो, तर त्यांनी बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की या treatment मध्ये आम्हाला जास्त काय औषध गोळ्या खाण्याची वेळ येत नाही. डॉक्टर साहेब इथं बऱ्याचदा तर आम्हाला ह्या treatment थेरपीमधूनच ते क्युअर करतात समजा, आहे ना. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल येतो चांगल्या क्वालिटीच्या मशीनचा. मी मगाशी पाहिले खूप ॲडव्हान्स क्वालिटीच्या मशीन आपल्या क्लिनिकमध्ये इथं आहेत. तर काय सांगाल एकंदरीत मशीनचा विषय?
आपण काय होतं, मणक्यामध्ये जे गॅप कमी झालेला असतो किंवा गॅप वाढलेला असतो, तर डिकम्प्रेशन जे की पूर्वी ऑपर ऑपरेशनने डिकम्प्रेशन करायला जायचं, तर आता खूप ॲडव्हान्स मशीन आले आहेत जेणेकरून स्पायनल डिकम्प्रेशन करता येतं.
हम्म, हम्म. हम्म,
शॉक वेवने मसल्सचे जे कडकपणा, ताठरपणा किंवा मसल्समध्ये काही ट्रिगर पॉईंट, म्हणजे खूप एकाच पॉईंटला हात लावला तर खूप दुखत असतं, असे पॉईंट रिलीज करण्यासाठी ॲडव्हान्स शॉ ॲडव्हान्स फोकल शॉक wave आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
लेझर थेरपी आहेत, जे की स्नायूला इंजुरी झालेल्या असतात, जे की गोळ्यांनी पण लवकर भरून येत नाही किंवा बाहेरून एक्सटर्नली, तर आपण लेझरने पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीचे वेव्स सोडून ते लवकरात लवकर भरून येतात.
हम्म.
आणि जे स्पोर्ट्स इंजुरीमध्ये हा लेझर थेरपीचा किंवा अल्ट्रासाऊंड थेरपी आहे, I F T आहे, हायड्रॉलिक ड्रॉप टेबल आहे, जेणेकरून मणक्याची जास्तीत जास्त चांगल्या म्हणजे जाड्या पेशंटला पण मणके सहजासहजी ॲडजस्ट करण्यासाठी हायड्रॉलिक ड्रॉप टेबल सध्या इथे कुठेच नाही आहे.
हम्म. ओके.
तर अशा आपण मराठवाड्यात सगळ्यात प्रथम इथे मशीन्स इंट्रोड्यूस केलेले आहेत की मॅग्नायझर मशीन आहे जे फोर टेस्ला आहे आणि ज्यांनी मसलचा स्पाझम वगैरे इतका फ्रिक्वेंटली रिलीज येतो किंवा हेअरलाईन फ्रॅक्चर असतील तर अग अगदी एक वीकमध्ये दीड वीक एक वीकमध्ये आपण ते पूर्ण भरू शकतो.
हम्म. बरं. हम्म.
अशा खूप छान डिजनरेटिव्ह चेंजेस आहेत जे की थोडेसे रिव्हर्स करू शकतो किंवा त्यांना प्रॉब्लेममध्ये थोडं दूर लुटू शकतो.
हम्म. हम्म.
असं करू श मस मसलची इफिशियन्सी वाढवून पेशंटचं जे आयुष्य चांगलं वाढवू शकतो.
ओके. हम्म.
ह्याचं फार मशीन्स आपण चांगल्या चांगल्या मशीन्स आणलेल्या आहेत.
बरोबर. ओके, म्हणजे याच्यामध्ये मशीनचा खूप मोठा रोल आहे. ॲडव्हान्स मशीनमुळे तुमचं ऑपरेशनसुद्धा टळू शकतं. बऱ्याचदा ऑपरेशन करणं आणि मग तो एक वेगळाच त्रास पेशंटला होतो, त्या ऑपरेशनमधून पुन्हा बाहेर पडणं हे एक चॅलेंजिंग गोष्ट असते. परंतु हे विदाऊट ऑपरेशनचं जर एखादी treatment झाली तर ते पेशंटसाठी खूप म्हणजे चांगली गोष्ट राहते, या ठिकाणी आपल्या डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. सर, पुढचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही धाराशिवला पण आपलं खूप चांगलं तिथं क्लिनिक चालतं, लातूरला पण तुम्ही बघताय, तर टाईम कसा आहे धाराशिवसाठी, टाईम कसा आहे आणि लातूरसाठी टाईम कसा आहे?
धाराशिवमध्ये आपण सोमवार ते गुरुवार सकाळ सकाळी अकरा ते संध्याकाळी चारपर्यंत असतो आणि नंतर संध्या सं सायंकाळी सहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असतो.
हम्म. हम्म. बरं.
आणि हे सोमवार ते गुरुवार धाराशिवच्या क्लिनिकला असतो आणि लातूरला आपण सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत असतो, सोम शुक्रवार, शनिवार आणि रविवारी.
हम्म. हम्म. ओके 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 म्हणजे
सध्या लातूरला प्रायोजिक तत्वावरती चालू असल्यामुळे खूप वेळ देणं होत नाही, पण मी प्रॉमिस करतो की दिवाळीपासून लातूरकरांना जास्तीत जास्त वेळ देईन, कारण का अपॉइंटमेंट असताना सुद्धा मला थांबणं होत नाही, कारण का धाराशिवला जरा क्राऊड असतो.
हम्म, हम्म. हम्म. ओके. हम्म, बरोबर, म्हणजे रिस्पॉन्स मोठा आहे, पेशंट खूप सारे आहेत आणि सरांवर विश्वास करणारे बरेचसे पेशंट आहेत. त्याच्यामुळे आपण आलेलो आहोत पाटील कायरोप्रॅक्टिक ऑस्टिओपॅथी ॲडव्हान्स फिजिओथेरपी क्लिनिकच्या या क्लिनिकला व्हिजिट करण्यासाठी आणि इथं अनेक सारे पेशंट आहेत जे रेग्युलर treatment घेतात आणि त्यांचा अनुभव कसा आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी पिसाळ सर आहेत.
सर, काय सांगाल, तुम्ही कधीपासून इथं येत आहे?
मी इथं एक नऊ दहा वेळेस दिवस झाला येतो इथं. हां, हो हो.
हां, नऊ दहा दिवस झाला तुम्ही येत आहे. काय तुम्हाला नेमका त्रास होत होता?
मला तीन चार वर्षापासून म मानेमध्ये एक नस दबली होती आणि कमरेमध्ये नस दबली होती.
बरं बरं. मग तुम्ही याच्या आधी पण treatment केली आहे कुठं?
नाही, चार ब बऱ्याच ठिकाणी केली, लातूर केली, अंबाजोगाई, कळंब केलं.
बरं बरं बरं. मग आता इथं सुरू केल्यापासून काय फरक वाटतोय का तुम्हाला?
नाही, पहिल्या दिवसापासून फरक वाटतो. कुठले औषध किंवा इंजेक्शन, गोळी काही नाही त्याच्यात.
बरं बरं बरं.
फक्त या ठिकाणचं ते मशीन थेरपी आणि व्यायाम.
थेरपी मशीन. हां हां हां. ओके, म्हणजे व्यायाम आणि त्याच्यामुळे मग गोळ्या वगैरे कुठल्या खायच्या नाही?
हो. हां, गोळ्यावर गोळ्या, इंजेक्शन काही नाही त्याचं.
बरं. मग डॉक्टर वगैरे व्यवस्थित लक्ष देऊन हे करतात वाटतंय का तुम्हाला?
हो, वैयक्तिक लक्ष देतात आणि पेशंटला खूप वेळ देतात treatment चा.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहेत treatment?
हा, समाधानी आहे, समाधान. पंधरा वर्षापासून त्रास होता, ती पण मग मणक्याचा त्रास होता.
बरं, कशाचा त्रास होता त्यांना? बरं बरं बरं.
हां, पण तिचा पण एक पन्नास टक्के कमी वाटायला लागलं.
ओके ओके. त्यांचं कधीपासून treatment सुरू केली?
आणि माझ्यासोबतच चालू आहे ते.
सोबतच.
हां, म्हणजे नऊ वेळेस झाल्यात यायचं, बारा treatment सांगितलं त्यांनी, आणखी तीन treatment बाकी आहेत.
बरं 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 बरं.
हो.
Okay okay okay. तर या ठिकाणी आपण सरांसोबत चर्चा केली. त्यांच्या मॅडमला पण तो त्रास होता बऱ्याच दिवस, हा पंधरा वर्षापासून त्रास होता, परंतु सरांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवसापासूनच फरक जाणवायला लागला आहे आणि डॉक्टर चांगले स्वतः लक्ष देतात आणि स्वतः व्यवस्थित treatment करतात असं सुद्धा इथं आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे.
पंधरा वर्षापासून त्रास. एका एका पेशंटला जवळपास दीड तास ते दोन तास हे देतात, वेळ हो.
ओके ओके. म्हणजे सविस्तर सगळं पाहतात व्यवस्थित एकदम.
हो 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 हो.
ओके, तर एकदम सविस्तर सगळं पाहतात आणि व्यवस्थित वेळ देऊन ते treatment चं काम करतात असंच आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे. या क्लिनिकमध्ये आणखी एक काका आपल्याला इथे भेटलेत. काय नाव आहे काका आपलं?
माझं नाव नामदेव कदम आहे.
बरं, मग तुम्ही इथं कोणाची treatment चालू आहे सध्या इथं?
मी treatment आमचे घरच्याची चालू आहे.
बरं बरं बरं
मंगल नामदेव कदम म्हणून आहे, त्यांना दाखवतो. एक महिना झाला इथं.
बरं. काय त्रास होता त्यांना?
त्यांना कमरेचं, मणक्याचं स्लिप डिस्क झालं होतं, कम मणक्या आणि गुडघ्याचा त्रास होता.
बरं बरं. कधीपासून होता हा त्रास?
हा त्रास जवळजवळ पाच सहा वर्षापासून आहे. पण पाटील सराकडे तर मग पत्ता आमच्या मुलीने दिला, मला माहीत नव्हतं.
बरं. हम्म, हम्म,
मुलीनं आमच्या येडशीला मुलीनं treatment घेतली होती.
हम्म.
त्या मुलीने सांगितलं की बाबा तुम्ही पाटील सरांना एकदा दाखवा.
बरं.
मग पाटील सरांना मी माझा ते एम आर I वगैरे काढलेला रिपोर्ट वगैरे दाखवला.
हम्म,
त्यांनी स्वतः सगळं चेक केलं आणि हे एक एक महिन्यापासून त्यांच्याकडे treatment चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तरी ही treatment घेतल्यापासून त्यांचं गुडघ्याचा त्रास पण कमी झाला आहे आणि कमरेचा जो मणक्याचा पण त्रास कमी झालेला आहे त्यांना चांगल्या पद्धतीनं.
हम्म, हम्म. बरं बरं.
आता म्हणजे गोळ्या औषध वगैरे न घेता एक महिन्यापासून आम्ही म्हणजे आठवड्यातून तीन दिवस treatment घेतात, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार.
हम्म, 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 हम्म. ओके, म्हणजे चांगला फरक जाणवतो तुम्हाला.
चांगला फरक जाणवतो सर. आमचं treatment चांगली आहे.
Okay okay
doctor साहेब स्वतः जाते, लक्ष देतात पेशंटकडे, त्यामुळे आम्हाला समाधान वाटतं आहे म्हणजे इथे.
okay okay okay. म्हणजे एकंदरीत बऱ्याच ठिकाणी आपले पैसे तर असे पण जात असतात, परंतु पैसे गेल्यासारखं चांगली treatment व्हावी ही कुणाची पण अपेक्षा असते एखाद्या पेशंटची.
हो हो हो.
तर इथं काकांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये चांगली treatment आणि ज्याचा चांगला फरक इथं त्यांना त्यांच्या पेशंटला इथं पडताना दिसून येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही पेशंट आहे तिथं क्लिनिकला व्हिजिट करणारे. काय नाव आहे दादा तुमचं?
मुरलीधर वाघमारे.
बरं, कधीपासून येता तुम्ही इथं?
ते एक एक महिना होत होता.
बरं, काय त्रास होता नेमका तुम्हाला?
फ्रोझन शोल्डरचा खांदा आखडला होता.
बरं, मग आता बरं मग आता कसा पद्धतीने treatment वगैरे चालू आहे?
treatment नंबर एक आहे.
बरं,
म्हणजे हाताचा फार त्रास होता, फार कमी झाला आहे.
कमी झाला आहे. कधीपासून होता तुम्हाला त्रास?
एक सहा महिने झाले.
सहा महिने. दुसरीकडे कुठे treatment केली होती का?
दोन तीन ठिकाणी, भरपूर ठिकाणी treatment केली.
बरं, पण काही योग्य हे झालं नाही का?
हे झालं नाही.
बरं, मग आता आता फरक जाणवतो का काही?
भरपूर पन्नास टक्क्याच्या वर फरक जाणवतो.
बरं, डॉक्टर वगैरे कसे आहेत तिथले? treatment वगैरे कसे देतात?
एकदम नंबर एक देतात.
चांगले देतात. ओके.
हो, चांगले, एकदम चांगल्या.
गाव कोणतं आहे तुमचं?
चापोली, तालुका चाकूर.
चापोली. बरं बरं. तर या ठिकाणी चापोलीचे हे काका आहेत आणि त्यांची treatment इथं चालू आहे आणि खूप समाधानकारक treatment आहे असं त्यांचं इथं म्हणणं आहे.